आपण पाहत आहात प्रभावशाली न्यूज आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली एक आपण अभियान राबवतोय डीप क्लीन ड्राईव्ह म्हणजे यामध्ये या डीप या क्लिनिंग ड्राईव्ह मध्ये चार वॉर्डची पूर्ण मॅन पॉवर जी आहे आपण मोबिलाइज करून एका मोठ्या वॉर्डमध्ये आणतो आणि यामध्ये सर्व रस्ते जे आहेत पहिले झाडूने साफ करणे त्यानंतर माती ब्रशने साफ करणे आणि त्यानंतर प्रेशरने पाणी मारणे हे स्वच्छ रस्ते करण्यासाठी अशा प्रकारची संकल्पना अशा प्रकारचं काम मुंबई महापालिकेचे कर्मचारी आहेत त्याचबरोबर त्या विभागामध्ये असलेले फुटपाथ त्या विभागामध्ये असलेले फुटपाथच्या खालची गटर्स त्या विभागामध्ये असलेले अंतर्गत रस्ते अंतर्गत गटार आणि त्या विभागातले नाले आणि त्या विभागामधले पब्लिक टॉयलेट्स हे सगळं एकाच वेळेस ह्या सर्व एक दोन अडीच हजार जी मॅनपॉवर असते ती मॅनपॉवर एकत्र आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्याचा सफाईवर परिणाम होतो एक विजिबल इम्पॅक्ट जो आहे लोकांना त्या ठिकाणी मिळतो आणि मग रुटीन दुसऱ्या दिवशी जेवढे ते कर्मचाऱ्यांची जेवढी ड्युटी आहे त्याप्रमाणे ते साफ करतात परंतु एकाच वेळेस दोन हजार लोक एकत्र आल्यामुळे तो परिसर एकदम स्वच्छ होऊन जातो त्यामुळे लोकही तिथे कचरा टाकत नाहीत लोकही काळजी घेतात की यामध्ये आता स्वच्छ झालेलं आहे आपल्यालाही स्वच्छता राखली पाहिजे आणि लोकांचाही सहभाग याच्यामध्ये येतो लहान मुलं शाळेतली मुलं एन जी ओ हे सगळे सिनियर सिटीजन या संपूर्ण ग्लि डीप क्लीन ड्राईव्हमध्ये सहभागी होतात खरं म्हणजे अशा प्रकारची मोहीम जी आपण सुरू केलेली आहे याच्यामुळे मुंबई स्वच्छ होईल सुंदर होईल आणि निरोगी होईल या सर्व जिथे जिथे घाण कचरा असतो तिथूनच रोगराईला आमंत्रण असतं रोगराई सुरू रो, होते परंतु मला वाटतं ही डीप क्लीन ड्राईव्ह जो आहे हा फक्त महापालिकेचा नाही तर सर्व मुंबईकरांचा आहे ही एक चळवळ निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे स्वच्छ भारत अभियान मोदीजींनी सुरू केलं त्याचं इम्पॅक्ट देखील आपण आज आज पाहतोय त्यावेळेस देखील असेच लोक टीका करायचे हे फक्त स्टंट आहे पण आज संपूर्ण देशामध्ये जो काही परिणाम आपण पाहतोय स्वच्छ भारत अभियानाचा आणि म्हणून मुंबईमध्ये देखील मुंबईतलं पोल्युशन कमी करण्यासाठी मुंबई स्वच्छ करण्यासाठी मुंबई निरोगी करण्यासाठी अशा प्रकारचं अभियान आम्ही सुरू केलं आहे रस्ते पाण्याने झुतल्यामुळे बिलकुल तिथे धूळ उडत नाही कचरा राहत नाही आणि हे पाणी जे आहे पोर्टेबल नाही आहे पिण्याचं पाणी नाही आहे हे रिसायकल वॉटर आहे हे विहिरीचं पाणी आहे हे बोरिंगचं पाणी आहे त्यामुळे या मोहिमेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा सहभाग होतो आहे कर्मचारी देखील ॲक्टिव्ह झालेले आहेत कर्मचारी देखील खूप चांगल्या क्षमतेने काम करत आहेत आणि याला थोडंसं यांत्रिकीकरण आम्ही करतोय जेणेकरू करून मुंबई पुढच्या काही दिवसांमध्ये भविष्यामध्ये खूप याचा परिणाम चांगला लोकांना दिसेल आणि लोकांचं आरोग्य चांगलं सर, सर, सर स्टेशन, स्टेशन, स्टेशन परिसर जो आहे तो हॉकर्सनी फार वेढला गेलेला आहे शाळा असेल मंदिर असेल यावर आपण दिले होते काही होत नाही घाटकोपरमध्ये विशेषतः बघायला मिळते यावर आपल्याला मी सांगतो हॉकर्स असतील ज्यांना आपण जे झोन दिलेले आहेत या झोनमध्ये देखील हॉकर्सने व्यवस्थित शिस्तीने काम केलं पाहिजे गाड्या ज्या पार्किंग होतात त्या शिस्तीने लावल्या पाहिजे यासाठी पाच हजार मार्शल घेण्याच्या सूचना मी कमिशनरला दिलेल्या आहेत आणि तो आपण घेण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि आपला जो काही म्हणणं आहे ते दे देखील त्याचाही त्या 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 परिणाम चांगला होईल जेणेकरून या सर्व मुंबईला हॉकर्स असतील आ, पार्किंग असेल याला शिस्त लागेल आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर टँकर पाण्याचे भाड्याने घ्यायला सांगितलेले आहेत जेणेकरून कुठलाही रस्ता ऑल्टरनेट डेला साफ झाला पाहिजे अशा प्रकारचे मॅन पॉवर आणि टँकर घ्यायला महापालिकेला सूचना मी दिलेल्या आहेत कालच्या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आलेली आहे तुमची जे सत्ता बदल झाला आहे त्याच्या मागे कोण आहे असं त्यांनी सांगितलं म्हणजे अदानीचा एक प्रकारे त्यांनी उल्लेख केला आता तो खरं म्हणजे विकास विरोधी मोर्चा होता धारावी आशिया खंडातली एक मोठी झोपडपट्टी आहे तिथे कसे लोक राहतात काय परिस्थितीत राहतात त्यांचं जीवन उंचावलं पाहिजे त्यांना चांगल्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे ही भूमिका सरकारची आहे खरं म्हणजे जो यापूर्वीचा सायकलिंग नावाचा मी माहिती घेतली काल सॅकलिंग नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याचं त्याचं कॉन्ट्रॅक्ट का रद्द केलं जर तुम्हाला अदानीला विरोध होता तर सॅकलिंगलाचा विरोध करण्याचं कारण काय त्यामुळे मला वाटतं काही तडजोडी तुटल्या असतील आणि त्यामुळे हे सगळं घडत असेल पण सरकार पूर्ण धारावीकरांच्या मागे आहे हे पूर्णपणे विकास विरोधी आहेत यांनी प्रत्येक वेळेला आरे कारशेड असेल मेट्रोचं कामं असतील समृद्धीचं काम असेल जे जे विकासाचे प्रकल्प आहेत ते थांबवण्याचं काम केलेलं आहे पण आमचं सरकार पूर्णपणे धाराविकरांना न्याय देईल धाराविकरांचं जे डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये कुठल्याही इंडिव्हिज्युअल माणसाचा फायदा होणार नाही धाराविकारातल्या प्रत्येक माणसाचा फायदा आम्ही करू मराठा आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यासाठी मनोजरांगे पाटील आज आंतरवाली ते बैठक घेत आहेत डेडलाईन जवळ आलेली आहे सरकारचं आंदोलनासंदर्भात आरक्षणासंदर्भात मराठा सरकारचं धोरण स्पष्ट आहे सरकारची भूमिका स्पष्ट आहे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे कुठल्याही समाजाचं ओबीसीचं इतर समाजाचं आरक्षण कमी न करता या भूमिकेवर सरकार था।